राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात? तुमच्या जिल्ह्याचं नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी पॅकेजची ग्वाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मदतीचे पैसे थेट त्यांच्या खात्यात जमा होतील अशी ग्वाही दिली. अतिवृष्टीमुळे पिके बाधित. अतिवृष्टीमुळे राज्यातील सुमारे 3 लाख हेक्टरवरील पिके बाधित झाली आहेत. नुकसानीसाठी मदतीचा शासन निर्णय. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी 2 हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याचा शासन निर्णय जारी करण्यात आला. सिंचन प्रकल्प वेगाने पूर्ण करा. मंत्री गिरीश महाजन यांनी विदर्भ व तापी खोऱ्यातील मंजूर सिंचन प्रकल्पांची कामे वेगाने पूर्ण करण्याचे निर्देश दिले. जलजीवन मिशन योजना रखडल्या. केंद्र पुरस्कृत जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणीपुरवठा योजनांची कामे रखडल्याची माहिती. हळदीचे रेसिड्यू फ्री उत्पादन. शेतकऱ्यांनी हळदीचे रेसिड्यू फ्री उत्पादन घेण्यासाठी पुढाकार घ्यावा असा सल्ला. हरभऱ्याच्या उत्पादनासाठी लागवड. हरभऱ्याचे भरघोस उत्पादन घेण्यासाठी योग्य पद्धतीने लागवड कशी करावी याबद्दल माहिती. हवामान आणि पीकस्थिती. मान्सूनची माघार. 16 ऑक्टोबर 2025 रोजी मान्सून संपूर्ण देशातून परतल्याची घोषणा हवामानशास्त्र विभागाने केली. जवळपास 110 दिवसांच्या मुक्कामानंतर मान्सून परतला. पुढील 2 आठवड्यात पावसाची शक्यता. पुढील 2 आठवड्यात कोणत्या भागात पावसाची शक्यता आहे याबद्दल हवामान अंदाज. राज्यात पावसाचा जोर वाढला. राज्यात पावसाच्या पोषक स्थितीमुळे काही ठिकाणी पावसाचा जोर वाढल्याचे वृत्त. बाजारभाव. आजचे कांदा दर कमीच राहिले. तसेच सोयाबीन, गवार, आले आणि तुरीचे बाजारभाव काय आहेत याची माहिती. आजचे भाजीपाला बाजारभाव. आजचे कोबी, मेथी, सोयाबीन, लसूण आणि वांगीचे बाजारभाव जाणून घ्या. इतर शेती संबंधित बातम्या. खरडून गेलेल्या जमिनीत भर घालताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याबद्दल मार्गदर्शन. शेतकरी महिलेची व्यथा. अतिवृष्टीनं पीक नष्ट झालं, गाव घर सोडावं लागलं. या दिवाळीत साडी घेणं तर दूरच, एका महिला शेतकऱ्याची व्यथा मांडणारे वृत्त. जिल्हा परिषद आरक्षण जाहीर. जिल्हा परिषदेचं आरक्षण जाहीर करण्यात आले. साताऱ्यात अजित पवारांचा डाव. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी साताऱ्यात भाजपला धक्का देत माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष विक्रम बाबा पाटणकर यांना फोडले. रोहित पवारांविरोधात नाराजीचा सूर असल्याचे वृत्त. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आमदार रोहित पवार यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षनेत्यांकडून एकामागून एक राजीनामे दिले जात असल्यामुळे नाराजीचा सूर असल्याचे वृत्त. गुजरातमध्ये राजकीय भूकंप. मुख्यमंत्री वगळता सर्व 16 मंत्र्यांनी राजीनामे दिले. ओबीसी आरक्षणाला धक्का. सरकारच्या 42% आरक्षणाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिल्याने ओबीसी समाजाला मोठा धक्का बसला. मराठा आरक्षणावर सुनावणी. मराठा आरक्षणासंदर्भात उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार असून GR बाबतच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देण्यात आले आहे.
महाआघाडीत फूट. निवडणुकीपूर्वी जागा वाटपावरून अंतर्गत वादामुळे महाआघाडीतील एका मित्रपक्षाने साथ सोडल्याचे वृत्त. शिंदे गटाला भाजप नेत्याचा इशारा. कल्याण डोंबिवलीतील एका भाजप नेत्याने शिंदे गटाला युती करू नका, मग तुमची अवस्था काय होते ते बघा, असा इशारा दिला. सिल्लोड नगरपालिका मतदार यादी वाद. सिल्लोड नगरपालिका मतदार यादीत अनेक मतदारांचे नावे अन्य वॉर्डात गेल्याचा आरोप. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची सभा. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची बीडच्या गेवराईतील उमापूरमध्ये सभा. रशियन तेल खरेदीबाबत ट्रम्प यांचा दावा. रशियन तेल खरेदी थांबवण्याबाबत पंतप्रधान मोदींनी आपल्याला शब्द दिल्याचा दावा डोनाल्ड ट्रम्प यांनी केला. यावर केंद्र सरकारने भारत कायम अशी प्रतिक्रिया दिली आणि रशियाने रशियन तेल भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी गरजेचे आहे असे म्हटले. शरद पवारांचा मोदी सरकारच्या विधेयकाला पाठिंबा. मोदी सरकारच्या एका विशिष्ट विधेयकाला राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा पाठिंबा असल्याबद्दल प्रश्न विचारला जात आहे. यावर खासदार सुप्रिया सुळे काय म्हणाला हे वृत्त आहे. सरन्यायाधीश BR गवईंवर अवमानाचा खटला. सरन्यायाधीश BR गवईंवर बूट फेकणाऱ्या राकेश किशोर यांच्यावर अवमानाचा खटला चालणार असून दिवाळीनंतर यावर सुनावणी होणार आहे. मुंडेंच्या राजकारणाचा धागा तुटला. वैद्यनाथ साखर कारखान्याच्या विक्रीमुळे महाराष्ट्रातील भाजपच्या सहकार राजकारणाला धक्का बसला असून मुंडेंच्या राजकारणाचा आणखी एक धागा तुटल्याचे विश्लेषण. योगेश कदम यांची प्रतिक्रिया. विरोधकांच्या टीकेवर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची प्रतिक्रिया. मी रामदास कदमचा मुलगा, मला फरक पडत नाही. कराडमध्ये काँग्रेसचे पदाधिकारी भाजपमध्ये. कराडमध्ये काँग्रेसचे माजी शहराध्यक्षांसह अनेक पदाधिकारी अतुल भोसले आणि रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये दाखल. डिजिटल साम्राज्याला आव्हान. चीनच्या डिजिटल साम्राज्याला भारताचे मेड इन इंडिया तंत्रज्ञान आव्हान देत असल्याचे विश्लेषण. पीएफमधून 100% रक्कम काढण्यात येणार. पीएफमधील 100% रक्कम काढण्याच्या नियमांचे विश्लेषण, यामध्ये फायदे किती आणि तोटे कोणते आहेत हे स्पष्ट केले. नेस्ले कंपनीत ले ऑफ. IT क्षेत्रापाठोपाठ आता खाद्य उत्पादक कंपन्यांमध्येही नोकर कपात सुरू झाली आहे. नेस्ले 16,000 कर्मचाऱ्यांना कामावरून काढणार आहे. हार्ट अटॅक आणि नकारात्मक विचार. हार्ट अटॅक येण्यासाठी डोक्यातील नकारात्मक विचार कारणीभूत ठरतात का, यावर तज्ज्ञांचे मत आणि विश्लेषण. किडनी निकामी होणे. प्रेमानंद महाराजांच्या किडनी फेल होण्याच्या पार्श्वभूमीवर आनुवंशिक पॉलिसिस्टिक किडनी डिसीज काय आहे, त्याची लक्षणं कोणती आहेत याचे विश्लेषण. विराट कोहलीचा निर्णय. ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जाण्यापूर्वी विराट कोहलींनी भारतातील एक प्रॉपर्टी आपल्या भावाच्या विकास कोहली नावावर केली. वेस्ट इंडिज क्रिकेटची वाताहत. वेस्ट इंडिज क्रिकेट संघाची एवढी वाताहत कशी झाली यावर क्रीडा विश्लेषण. मुंबई ठाण्यात जोरदार पाऊस. मुंबई आणि ठाण्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. मुंबईत लवकरच इलेक्ट्रिक बोट सेवा. मुंबईत लवकरच इलेक्ट्रिक बोट सेवा सुरू होणार आहे. तिकीट दर किती असतील याबद्दल माहिती.
महापालिका कर्मचाऱ्यांना बंपर दिवाळी बोनस. महापालिका कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज असून त्यांना मोठा दिवाळी बोनस मिळणार. बीएमसीची दिवाळी भेट. मुंबई महानगरपालिकेने 426 घरांसाठी लॉटरी काढणार असल्याची घोषणा केली. बनावट नोटा जप्त. कोल्हापूर आणि अन्य ठिकाणी कारवाई करत 6.5 लाखांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. अमेरिकेत पीएचडी करणाऱ्या तरुणाचे कृत्य. हॉटेलमध्ये बोलावून घेतल्यानंतर चर्चेच्या बहाण्याने तरुणीवर बलात्कार केल्याप्रकरणी अमेरिकेत पीएचडी करणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल केला. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थिनीसोबत गैरवर्तन. फ्लॅटवर बोलावून बेशुद्ध करून इंजिनिअरिंगच्या विद्यार्थिनीसोबत नको ते घडण्याप्रकरणी वर्गमित्राला अटक. आश्रमशाळेत अश्लील कृत्य. हिंगोलीत आश्रमशाळेत रात्रीच्या वेळी 11 वर्षाच्या चिमुरडीसोबत अश्लील कृत्य केल्याचा प्रकार. धावत्या स्कूल बसमध्ये विनयभंग. नगरमध्ये धावत्या स्कूल बसमध्ये 10वीच्या मुलीचा ड्रायव्हरने विनयभंग केल्याची संतापजनक घटना. पुतण्यासोबत संबंधातून नवऱ्याचा काटा. पुतण्यासोबत अनैतिक संबंधातून महिलेने जत्रेला नेत नवऱ्याचा खून केल्याचा प्रकार 8 वर्षाच्या मुलामुळे उघड झाला. 48 वर्षानंतर फरार आरोपीला अटक. तारुण्यात गुन्हा करून फरार झालेल्या एका आरोपीला मुंबईत 48 वर्षानंतर वृद्धाकाळात अटक करण्यात आली. गर्भवती तरुणी बेपत्ता, पण उलगडा 3 खुनांचा. रत्नागिरीत 26 वर्षाची गर्भवती तरुणी बेपत्ता असताना त्यातून 3 खुनांचा उलगडा झाल्याचे वृत्त. Vande Bharat sleeper coach. Vande Bharat एक्सप्रेसला लवकरच नवे रूप मिळणार. स्लीपर कोचची प्रतीक्षा करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पाकिस्तानात भीषण अपघात. बोगद्याजवळ ट्रक उलटल्याने एकाच कुटुंबातील 15 जणांचा मृत्यू. अँटीबायोटिक्सचा परिणाम कमी. अँटीबायोटिक्सचे परिणाम कमी होत असून औषधं निष्प्रभाव ठरल्यास किती जणांचे जीव धोक्यात येतील याची आकडेवारी समोर आली. डिजिटल स्क्रीनची सवय डोळ्यांसाठी घातक. डिजिटल स्क्रीनची सवय डोळ्यांसाठी घातक ठरत असून दृष्टी कमी होण्याचा धोका वाढतोय. कबुतरे दूर ठेवण्याचे उपाय. बाल्कनी आणि खिडक्या घाण करणाऱ्या कबुतरांना दूर ठेवण्यासाठी फक्त एक वस्तू वापरण्याचा घरगुती उपाय. दिवाळीसाठी स्पेशल मेनू. फक्त 30 मिनिटात बनवता येणाऱ्या दिवाळी स्पेशल थाळीबद्दल माहिती. कफ सिरपमुळे लहान मुलांचा मृत्यू. कफ सिरपमुळे लहान मुलांचा मृत्यू झाल्यास पालकांनी काय काळजी घ्यावी, काय करावे आणि काय टाळावे यावर एम्सच्या तज्ज्ञांचा सल्ला. वजन कमी करण्यासाठी पोळ्यांची मर्यादा. वजन कमी करताना दिवसातून किती पोळ्या खाव्यात यावर तज्ज्ञांचे मत. शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना दिवाळी सहाय्य. छत्रपती संभाजीनगरमध्ये टोकाचं पाऊल उचललेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना जिल्हाधिकाऱ्यांकडून दिवाळी साहित्याचे वाटप करण्यात आले. माकडांनी पळवले वकिलाचे 50,000. एका माकडाने वकिलाचे 50,000 रुपये पळवून आणि झाडावर बसून नोटांचा वर्षाव केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. अंबानींकडून फ्री गोल्डची घोषणा केली. दिवाळीत मुकेश अंबानींकडून फ्री गोल्डची घोषणा करण्यात आल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामागची सत्यता तपासली. कॉफीमध्ये जुळाची पावडर. कॉफीमध्ये जुळाची पावडर असल्याच्या व्हायरल व्हिडिओमागील सत्यता तपासण्यात आली. कर्करोग जिंकला यंदा शेवटची दिवाळी पाहतोय. कर्करोग जिंकला यंदा शेवटची दिवाळी पाहतोय. 21 वर्षा तरुणाची ही भावनिक पोस्ट व्हायरल झाली. सोनाक्षी सिन्हाचा नवऱ्याचा व्हिडिओ व्हायरल. अभिनेत्री सोनाक्षी सिन्हाचा पतीने पापाराजींच्या समोर काहीतरी केले, ज्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. विद्या बालनबद्दल वक्तव्य. फॅमिली मॅन फेम अभिनेत्री प्रियमणी हिने आम्ही एकमेकींबरोबर बोलत नाही असे सांगत बहीण विद्या बालनबद्दल.